गुड मॉर्निंग. मग गुड मॉर्निंग मित्रांनो, आज झाली आपली व्लॉगची सुरुवात. आज आमच्या घरी आहे सत्यनारायणचा, तुम्हाला दाखवतो सत्यनारायणची पूजा वगैरे लावतो एकदा. मला हे बघदा बघू दे एकदा पूजेच काय सुरू आहे. हे बघा मित्रांनो, इकडे सुरू आहे पूजेची तयारी. हे आले महाराज. तू काय निकाल, तू काय करायली? काकू तुम्ही काय करायला? दिवा करा मग इथं भलतेच. ए ब्रो, तू कुठे गेलता रे?
मी बाहेर.
बाहेर?
बाहेर गेलो.
बाहेर. इकडे बघा, इकडे सर्वांची तयारी चालू आहे. इकडं ए काकू आमच्या इकडं स्वयंपाकाची तयारी चालू आहे.
भाजी मग करतो म्हणाली, कवा करतो उरपाटा धंदा. आम्हाला पोळ्या टाकून बाजूला उद्या 11 वाजता पोळ्या करून जायचं आम्हाला.
आवा बाईक.
याच्यातच मावते म्हणाल तरी.
ते कुठे गेले दाजी? गाडी आली पाहुण्याची. आले का भाई? ए दाजी शरणात, दाजी <laughs> अलग भाऊ शरणात. आंघोळ केली का भाई? <laughs> चला आतमध्ये गडबड करू, चल. ते ना केलं. चला चला लवकर, पाहुणे आले बाबा बाहेर, पाहुणे आले बाहेर बसले ते. हे बा आत्या बी आले पाहुण्याची. मम्मी पाहुणे आले बाहेर. हो आले बाहेर, बसले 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 बसले.
पाहुणे आले बाहेर.
ए साक्षी, साक्षी झाली का तयारी?
हो.
ब्रो झाली का? दाजी आले आपले. अरे बापरे, साडी बाल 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 बाल. हे बघा चालू आहे आता तयारी, पूजेची तयारी. दाजी साक्षी हो दाजी.
देव देव झाले तुम्ही म्हणून देवासारखं राहायला लागते आता. टोपी गिपी घालून.
याचं काय सुरू आहे इकडे रे? ए बालविवाह का? बालविवाहाची तयारी सुरू आहे इकडे. इकडे स्वयंपाक सुरू आहे आपला.
चालू आहे, चालू आहे, होतच आला.
हो झाला आता, होतेच 5-10 मिनिटं.
10 मिनिटात मी
डन का?
झाली आता आरती पूजा मित्रांनो. आता आपण जेवायची तयारी करू. चला पाहुण्याची.
हा ठेवायली का?
खोका आहे त्याच्यात नाही जिलेबी.
बरं ठेवू
इथे इथे इथंच जेवायला घ्यायचं का इथंच हो? हे बघा जेवायला बसले सगळे. <laughs> अरे बापरे, इकडे आतमध्ये पाहुणे बसले सगळे, दाजी गिजी आपले सगळे. चला आता झालं जेवण मित्रांनो पाहुण्याचं, आता निघाले आपले पाहुणे. चला आपण त्यांना आता वाटी लावूया. निघले सगळे पाहुणे. दाजी कुठे आहे? दाजी कुठे आहे हो? दाजी भल्ला आतमध्ये आहे. हे बघा निघले आमचे पाहुणे आता. चला हो दाजी. साक्षी कुठे आहे? साक्षी कुठे आहे हो? <laughs> ही गाडी ही दाजी निघाले सगळे पाहुणे आता जेवण करून. हा या या आरामशीर या. चला दाजी बाय.
एक नंबर.
दाजी
म्हणून आलो नाही मी कुठं, म्हणून चालू नाही कुठे.
बाय बाय. साक्षीला सगळे बाय बाय करायला. बा दाजी चालले आता गावाला साक्षीला घेऊन. ए श्रीवन्या, श्रीवन्या बाय कर, बाय कर श्रीवन्या, बाय कर, बाय कर.
Bye bye bye
चला दाजी या. चल साक्षी ये, चल साक्षी बाय बाय. हो गेली साक्षी आता. चला आता आपण जेवण वगैरे करून घेऊ आणि बाकीचे काम करू. चला जेवायला बसलो मित्रांनो. ए आलोकचा व्हिडिओ लय येत आहे. आलोक भाई इकडे बघ, दिसला का भाई?
या जेवाय या.
इकडे दिसलं आलं बाय, आलं बाय. <laughs> दिसायला पाहिजे. कसं वाटतंय नवरी किती आता सगळे कामं तुला लागताय की नाही? हां
करावं लागते काही करणार.
हो काय करणार तो बापरे शब्द रे बा. कर बाय कर, साफसफाई कर, मी जाऊन येतो कारखान्यावर. ठीक आहे. मला फक्त व्हिडिओ घ्यायचा, मला व्हिडिओ घ्यायचा होता म्हणून आलो इकडे, माहिती आहे का तुला? आपल्याला वापस काय काय न्यायचं, काय काय न्यायचं? हे मॅट, हे सामान न्यायचं वापस, हे सामान भट्टा गिट्टा, हे कारखाना न्यायचं का?
हो, हे कारखान्यावर.
हे कॅनी का? हे बघा मित्रांनो, आलोक भाई सोळाला कॅना सर कॅना मारलो आपलं. हे काय ते पहिले कार्ड चालते, हे काय नुसते विक्ट्री का विक्ट्री भेटली काय तुला? काय
मला वाटलं मी फेमस फेमस झालो तर मला पैसे वीस भेटल.
कोणाकडून माझ्याकडून का
पार्टी पार्टी भेटल मला.
खाऊ घालतो बाय तुला डोसा एक Jamprop चा, Jampropचा डोसा खाऊ घालतो बाय तुला. ठीक आहे. <laughs>
काय फायदा व्हिडिओ मध्ये घेऊन डोसा चारायला.
व्हिडिओ चल लवकर, कॅनी पण यायचं आपल्याला. चल झालं आता मित्रांनो आपला कार्यक्रम सगळं आटपला. आता फक्त सामान गिमान आपल्याला नेऊन द्यायचं. हं नाही नाही नका, ते फरसाण नाव आहे ते, चकना आहे ते.
फरसाण खायचं का?
<laughs> चला मित्रांनो सामान नेऊ सगळं आपण आता. आता जाऊ आपण डायरेक्ट घरी. अरे बापरे, आता आम्ही चाललो मित्रांनो, परत चाललो कारखान्यावर. मी आलोक आणि आदू ताई भाऊजी पुढे गेले. आता आम्ही चाललो पाणीपुरी. पाणीपुरी खायची काय खायचं?
पाणी.
पाणीपुरी खायची. चला.
मी भेळ खालो.
भेळगीर भेळगीर काय भेटत नाही इथं.
मी खात.
हां हां हां, काय लाड नाही भेळचा बाई. मित्रांनो आता आमची गाडी काय सुरू नाही व्हायली बा. एक का मारण झाला आलोक.
गाडी मी काय करू, गाडी खराब झाली आता.
आता त्यालाच फोन करून सांगतो, आणा म्हणतो पार्सल, जाऊ दे. सुल्तान भाई, क्या करेंगे भाई इसका फिर? अब गाड़ी का क्या करेंगे? हे बघा मित्रांनो, आम्ही आता घरीच आणली, घरी पार्सल आणलं, पाणीपुरी आणली, अजून काय आणलं? ब्रेड पकोडा आणला.
पकोडा.
थांब रे 2 मिनिटं.
आणि आता हे आम्ही आमची गाडी नाही का मग बंद पडली होती, त्यामुळे आम्ही पार्सल
ब्रेड पकोडा मामाच्या आवडीचा. ट्रायंगल आणले, बिस्किट ट्रायंगल.
बरं चला ठीक आहे, आम्ही खातो मित्रांनो. हे ब्लॉग आता इथं संपवतो मी, पुढच्या ब्लॉगमध्ये होतो. काय बोल भाई, दोन शब्द.
बिस्किट ट्रायंगल आले या खायला.
आमच्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
तुझी तुझी
लक्ष राहू द्या आमच्याकडे.
लक्ष राहू द्या.
गुपचूप खायला या सर्वजण. आमचे डोने दिसत नाही, दिसू दे ना.
दिसणार ती आलोक मोठा बसला आहे.
पण खायली गुपचूप.
ए, मी आंडू मारत आहे.
लक्ष राहू द्या मला आमच्याकडे.
#जय महाराष्ट्र.
कलाकारचं खाऊ.